एकनाथ शिंदे जालन्यात येण्याच्या एक दिवसापूर्वी आमदार अर्जुन खोतकर यांनी जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून मान्यवरांच्या समक्ष उल्लेख केला. या पार्श्वभूमीवर शिवसंदेशातून संतोष कोल्हे पाटील यांनी आपली राजकीय भूमिका जाहीर केली.
हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना कोटी कोटी प्रणाम, छत्रपती शिवाजी महाराज यांना कोटी कोटी प्रणाम, आमच्या बाबांना कोटी कोटी प्रणाम. आणि स्वराज्यासाठी आपली वाटचाल सुरू आहे, यशस्वीरित्या वाटचाल सुरू आहे. अनेकांना वाटतं की मी महाराष्ट्रात मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. असोत, मी आता या विषयावरती पूर्ण विराम देतो या भूमिकेला, की ज्या दिवशी आमच्याकडं 145चं बहुमत असेल तो दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा असेल, तो दिवस माझा असेल आणि तो दिवस शिवरायांच्या भक्तांचा अर्थात बुलंद सेनेच्या शिवमावळ्यांचा असेल. आणि त्या दिवशी हा संतोष कोल्हे पाटील महाराष्ट्राचा नक्की मुख्यमंत्री होईल. पण तोपर्यंत बुलंद सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काय करायचं आहे, गाव तेथे बुलंद सेनेची शाखा स्थापन करायची. गाव तेथे बुलंद सेनेची शाखा स्थापन करत असताना प्रत्येक चौकामध्ये बुलंद सेनेचा झेंडा स्थापन करायचा आहे. प्रत्येक गल्लीमध्ये आपले विचार घेऊन गेले पाहिजेत. याशिवाय प्रत्येक घरापर्यंत आपल्या पक्षाचा संदेश झाला पाहिजे आणि हे काम आपल्याला अहोरात्र करायचं आहे. हा विचार घेऊन आपण वाटचाल केली ना. आणि यासोबत आमच्या पाठीवर जे महायुतीचे आमदार निवडून गेलेले आहेत, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतले असतील किंवा भारतीय जनता पार्टीतले असतील किंवा शिवसेना गटातले असतील, अर्थात एकनाथ शिंदे साहेबांच्या गटात असतील, आम्ही सर्वांना सूचना करतो, कामं करा, विकास दाखवा, हीच आमची तुम्हाला विनंती आहे. आमच्या कामात अडथळा आणणाऱ्या काही लोकांना तुम्ही सरळ करा, एवढंच आमचं विनंती आहे. धन्यवाद. आपला सहकारी संतोष कोल्हे. जय महाराष्ट्र.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.